मोरपीस हे भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. भगवान श्रीकृष्णाच्या माथ्यावर मोरपीस लावलेलं असतं. यावरूनच त्यांना किती प्रिय आहे याचा अंदाज येतो. ज्योतिषशास्त्रातही मोरपिसाबाबत काही उपाय सांगितले गेले आहेत. यामुळे तुमच्या अडचणी काही अंशी कमी होऊ शकतात. चला जाणून घेऊया त्याबाबत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिन्यात कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. मध्यरात्री भगवान श्रीकृष्णांचा जन्म होतो आणि मोठ्या भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. यावेळी भगवान श्रीकृष्णाची सजावट करताना त्यांच्या माथ्यावर मोरपीस लावलं जातं. त्याला कारणही तसंच आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रीकृष्णाला मोरपीस अतिशय प्रिय आहे. राधेच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून त्याकडे पाहिलं जातं. ज्योतिषशास्त्रात मोरपिसाबाबत अनेक चमत्कारिक उपाय सांगितले गेले आहेत. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाची कृपा तुमच्यावर राहील, तसेच आर्थिक संकट दूर होईल. मोरपिसामुळे नशिबाचं दार खुलं होतं अशी मान्यता आहे. यंदा कृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्ट रोजी शुक्रवारी आली आहे. चला जाणून घेऊयात काय उपाय आहेत ते. आर्थिक समस्या असल्यास, जर तुम्ही गेल्या काही दिवसापासून आर्थिक संकटात असाल तर 5 मोरपीस घ्या. ती पिसं भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसह ठेवा. सलग 21 दिवस त्यांची पूजा करा. त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतील असं सांगितलं जातं. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी जन्माष्टमीला मोरपीस घराच्या मुख्य दरवाजावर लावा. अशा ठिकाणी लावा की सहज नजर पडेल. धार्मिक श्रद्धेनुसार यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही, घरात सुख शांती राहील. धनलाभ मिळवण्यासाठी जन्माष्टमीला श्रीकृष्ण मंदिरातून मोरपीस आणि त्यावर गंगाजल शिंपडा आणि घरातील तिजोरीत ठेवा. 21 दिवस कुणालाही न दाखवता ठेवा. त्यानंतर पूजा घरात ठेवा. यामुळे अडकलेले पैसे परत मिळतात आणि आर्थिक अडचण दूर होते. जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाचं मोरपिसाने शृंगार करा. जन्माष्टमीला घरातील पूर्व दिशेला मोरपीस ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो. कामाच्या ठिकाणी मोरपीस ठेवल्याने करिअरमध्ये प्रगती होते. पतीपत्नीत प्रेम वाढवण्यासाठी जन्माष्टमीला बेडरूममध्ये मोरपीस ठेवा. जन्माष्टमीला मुलाच्या पुस्तकात मोरपीस ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.